नमस्कार मैत्रिणींनो, आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. आज आमच्या घरी आहे श्री सुक्त पठण. आमच्या सोसायटीतील सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही एक एक दिवस एकेकाच्या घरी श्री सुक्त पठण करतो. श्री सुक्त पठणाची सुरुवात श्री गजाननाचे आवाहन करून करणार आहोत. सख्यांनो, तुम्ही सुद्धा श्रीसुक्ताच्या पठणामध्ये सहभागी व्हा.
गजाननाया करी आवाहन आसनस्थ व्हावे. शुद्धोदके पाद्यर्घ्य आचमना घ्यावे. दूध दही घृत मध शर्करा पंचामृत स्नान. अथर्वशीर्ष रुद्रसूक्त श्री सुक्ते स्नान. जलधारीची शाल अर्पिली यज्ञोपवीतही तसे. सर्वांगाला परिमळ भारी तिलक केशरी असे. फुले सुगंधी हिरव्या नाजूक दुर्वा एकवीस. धूप निरांजन चून भाकरी ते नैवेद्यास. कर्पूरारती मंत्रपुष्प घ्या प्रदक्षिणा नमन. चिनी गदनी सेवा करीतो अनन्य मी शरण. मंत्र कर्म वा भक्ती न जाणे काल्पनिक पूजा. सद्भावाने केली उद्धरी निस्सीम भक्त तुझा. गण गण गणात होते भजनी दंग सदा तुम्ही. सिद्ध मंत्र हा जपून सर्वदा पावन हो आम्ही. एक मागणी श्री नसावी वरद हस्त तुझा. गजानना ही आस पुरवी घ्या नमस्कार माझा, घ्या नमस्कार माझा.
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
चंद्राहिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मीमन्वगामिनी. यस्या हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषान् अश्वपूर्वा रथमध्यां हस्तिनाथप्रबोधिनी. श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवी जुषतां. कासोस्मिता हिरण्यप्राकारा मात्रा ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्ती. पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपह्वये श्रियं. चन्द्राप्रभा सा ज्वलन्ती श्रियं लोके देवज्येष्ठां तां पद्मिनी शरणं प्रपद्ये लक्ष्मीं आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ तस्य फलानि तपसा ददन्तु माया कराया लक्ष्मी. उपेतु मा देव सखा कीर्तिश्च महिमा प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे.
श्रुतिपासामलां ज्येष्ठां अलक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्धने कुलात्. गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम्. ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्. मनसा कामाकृति वाचा सत्यमशीमहि. पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीशयतांश. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी. आपसृजन्तु स्निग्धानि चिकीर्तवस्मै कुले. नीचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी. चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो महावह. आर्द्रां यक्षिणीं यष्टि सुवर्णा हेममालिनी. सूर्या हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महावह. तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी. यस्या हिरण्यं प्रभूत्वा दाशुष्मान् विन्देयं पुरुषाणं. यः शुचि प्रयतो भूत्वा जुहुयाद्राजब्रह्मणं. सूक्तं पञ्चदशं च श्रीकामः सततं जपेत्. साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो बुधवारी, आठ दिवसाची पंढरपुरी. आठवाडी ते रुक्मिणी माय ग, जोगवाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या हो गुरुवारी, आणि निघाली औदुंबरी. वाडी ते अनुसया माय ग, जोगवाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हो शुक्रवारी आणि निघाली कोल्हापुरी. जोगवाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. दिवसाच्या घोष निवारी, देवी निघाली लंकापुरी. जोगावाडी ते अंजनी माय ग, जोगावाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. दिवसाच्या हो रविवारी, देवी निघाली हो जेजुरी. जोगावाडी ते म्हाळसा माय ग, जोगावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, काळी काळी कापुराच्या ज्योती अग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये सुवा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये सुवा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्याच नाकी मोती आहे लाखात एक. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, दर्शनाला आला तुझा नवसाचा बाळ. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणि रे पेढे. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. ती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, नेसली शुभ्र पातळ, नेसली शुभ्र पातळ, गळा मोतियांची माळ, गळा मोतियांची माळ, कटी कमर बसून शारदे मयुरावरती बसून, कटी कंबर पट्टा कसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, करी घेऊनी ब्रह्मवीणा, करी घेऊनी ब्रह्मवीणा, मंजुळ करी गायना, मंजुळ करी गायना, ये नाचत नाचत हसून शारदे मयुरावरती बसून, ये नाचत नाचत हसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. तुका म्हणे ब्रह्मनंदिनी, तुका म्हणे ब्रह्मनंदिनी, मम विलासिनी, मम हृदया विलासिनी, मन अंतःकरणी बसून शारदे मयुरावरती बसून, मन अंतःकरणी बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. पैंजण वाजे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे. पैंजण वाजे, पैंजण वाजे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, शारदा नाचे माझी अंबा नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे, अंबा नाचे माझी गौरी नाचे. पैंजण वाजे, पैंजण वाजे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे, पैंजणाच्या तालावर शारदा नाचे. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. जगदंबेच्या कौशल्याने आतुरले मी तव दर्शनाला, तुझा ध्वनी हा मंदिरी निघता, सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. हळदी कुंकू पुष्प घेऊनी पूजन करीते अति प्रेमाने, पेढे नैवेद्यास अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. सिंहावरी तू बैसोनिया, सांग प्रार्थना तुझी कोणती, नयनी बघता अनंत मूर्ती, घेऊन आरती वात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, भक्त गरजती अति प्रेमाने, ठेवूनी मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद.
मैत्रिणींनो, तुम्हाला हा श्रीसुक्त पठणाचा कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा.